गावाचं नाव ध्यानात ठेवायचं, वेखंडवाडी.
माझं पण मधुकर. तो भांडला तरी चालेल, पण तो पाहिजे मला.
हां.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
म्युझिक.
म्हणजे सगळं झाले, म्हणजे इथं जे करतो ना सेम सगळं शाळेत केले. असं वाटतं परत ते दिवस यायला पाहिजेत. खूप भारी वाटतं. अजून आठवलं तरी असं कधी कधी इमोशनल व्हायला होतं.
केवढा म्हणजे फुल असतं आणि ते दिसते बी फुलासारखीच.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. आठवी-अ या वेबसिरीजला या सगळ्यांमुळे एक रंगत आली आणि तुम्ही छान प्रेम देताय, त्यासाठी
Thank you.
Yes. आणि गर्ल गँग माझ्यासोबत आहे, तर कसे आहात?
एक नंबर.
खूप मस्त.
खूप मस्त. म्हणजे जे फार कमी बोलतात त्यांना मी आज माझ्या जवळ बसवलंय आणि जे खूप बोलतात सेटवर त्यांना मी जरा माझ्यापासून लांब बसवलंय आणि त्या दोघींनाच एकमेकांपासून जरा लांब बसवलंय, कारण का त्या एकत्रच असतात ना.
हो.
काय काय करतात एकत्र?
म्हणजे जेवायला वगैरे, ती जेवायला गेली की म्हणते की शिवानी जेवायला ये, किंवा कुठलं काम असेल तर शिवानी तू चल, गाडीत बसायचं असलं तर शिवानी चल, हे इकडे जायचं असलं तिकडे जायचं असलं चल शिवानी, काय सांगायचं असलं तर शिवानी जोक सांगायचं असले तर, आणि असंच
पण शिवानी, मला एक सांग, तुला मध्या म्हणजे ओम अलका कुबल का बोलतो?
अलका कुबल.
मला नाही म्हणत तो, कारण वेगळं आहे, फक्त जोक साठी म्हणतो.
का बरं?
मला नाही म्हणत, संध्या दीदीला एकदा त्याने तोंड मारलेलं.
का?
ते काय झालं, एकदा इमोशनल सीन झाला ना, स्किट केलेला आपण, त्यांना ते बघितलेलं ना, तेव्हापासून मग तसं म्हणतो हलका कुबल.
अलका कुबल म्हणतो?
ती इमोशनल आहे ना खूप.
हा.
ती सतत म्हणजे एका सेकंदात माझ्या डोळ्यामध्ये पाणी येतं, म्हणून तो तिला अलका कुबल म्हणत असतो.
आणि मला बोलतो आणि हसतो तिच्यावर.
पण मला एक सांग, संयोगिता आणि केवडा म्हणजेच सृष्टीची मैत्री किती घट्ट आहे? यांना आपण जे लांब बसवलंय यांना सहन होईल का ते?
मला तर वाटतंय नाही होणार. <laughs> आताच त्यांचं एक्सप्रेशन बघा <laughs> कसे चाललेत, कारण त्या खूप जवळच्या आहेत, कारण एकमेकांसोबत एवढं बॉन्ड आहे त्यांचं, एवढं छान आहे की कुठलीही गोष्ट असली ना त्या कधीच म्हणजे सोडून एखादी गोष्ट करणारच नाहीत, किंवा त्यांच्यामध्ये कधी भांडणं पण मी आज बघितली नाहीत आजपर्यंत सेटवर. आणि खूप छान असतात त्यासोबत, गोड दिसतात आणि त्यात.
हो, टच वूड, अशीच मैत्री राहू दे. पण संध्या, मला सांग, आठवी-अ मुळे तुला इतके छान मित्रमैत्रिणी मिळालेत, पण घरच्यांचा काय रिॲक्शन आहे किंवा काय म्हणतात घरचे?
काय नाही, सगळ्यांना छान वाटतं. म्हणजे मला आधीपासून आवडत होतं, त्यांना पण असं वाटत होतं की मी करावं ॲक्टिंग, कारण त्यांना असं वाटत होतं की मला जमल. मला म्हणजे भीतीच वाटत होती, अजून पण वाटते भीती, पण हळूहळू तर होत कमी होत चालले. त्यामुळे घरच्यांना छान वाटतं की मी स्क्रीनवर दिसते. आणि माझ्या भावाला जर विचारलं ना की तुला सगळ्यांच्यात कोण आवडतं, तर ते माझंच नाव घेतो. <laughs> म्हणजे त्याला लय आवडतं, तो रोज बघत असतो एपिसोड.
पण मला सांग, या तिघीं व्यतिरिक्त सेटवर कोणासोबत जास्त गट्टे जमले तुझे?
म्हणजे मुलं मुलं एकत्र?
हा, कोणासोबत?
शिवानी.
नाही नाही, या तिघींना सोडून.
त्या तिघी सोडून मधुकर.
मधुकर का?
हा, माहित नाही म्हणजे, पण आहे दोघांचं बॉन्डिंग आहे तसं छान.
हा, तुझी?
माझं पण मधुकर.
हा?
तो भांडला तरी चालेल, पण तो पाहिजे मला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
म्युझिक.
म्हणजे मला असं वाटतं की कॅमेरा जरासा पॅन केला पाहिजे, जरा जरा. म्हणजे इंटरव्ह्यू बघण्यासाठी रसिक प्रेक्षक बसलेत आणि माझंच नाव घेतलं पाहिजे म्हणून ते बसलेत, करेक्ट? <laughs> पण सृष्टी, इतकी छान मैत्री झाली. आता या तिघींबद्दल मी समजा विचारलं शिवानी is equal to काय, तर काय सांगशील?
शिवानी is equal to काळजी फॉर मी.
आणि Sandhya is equal to आणि संयोगिता is equal to?
प्रेम. जीव.
Okay, same question. Srushti is equal to Okay.
cute.
Sandhya is equal to
Bhavana.
आई ग. आणि संयोगिता?
मैत्रीण.
ओके. सृष्टी?
सृष्टी फ्रीली अशी. हां.
ओके. शिवानी?
शिवानी मैत्रीण.
आणि संयोगिता?
संयोगिता काळजी.
आणि संध्या?
इमोशनल.
<laughs> थांब. शिवानी?
Shivani fun.
Okay. Sandhya?
काळजी.
ओके. मी हिला सृष्टीबद्दल नाही विचारणार कारण का उत्तर मला माहिती आहे. बरं, सृष्टी?
सृष्टी जीव आहे ती माझा.
ऐक. ओके. या मालिकेतून मला ही गोष्ट शिकायला मिळाली.
ह्या मालिकेतून मला व्हेरिएशन कळाल्यात, परत भावना कळाल्यात, अजून जास्त डीप ॲक्टिंग कशी करतात ते कळाले.
मला ॲक्चुअली म्हणजे भीती वाटायची ना, प्रत्येक स्टेजवर जायचं म्हणजे ते भीती वाटायची, पण आता तसं नाही. ह्या सिरियलमुळं खूप मला प्रोत्साहन मिळाले.
मला पण भीती वाटायची आणि मला अजून पण जमत नाही एवढा अभिनय, पण आता मी शिकते थोडा हळूहळू. हे सगळं भेटते मला.
मी पण शिकते. मला व्हेरिएशन्स आतापासून घ्यायला जमतात आणि खूप छान वाटतं करून.
ओके. सो केवढा हे पात्र नाहीये तुझ्याकडे, ठीक आहे. तर आठवी अ मधलं कोणतं पात्र तुला करायला आवडेल? मुलगा मुलगी कोणतंही चालेल.
मला अभ्या करायला आवडेल.
ओके. आणि अभ्याचा एक डायलॉग झाला पाहिजे मग.
नाही. केवढा म्हणजे फुल असतं आणि ती दिसते बी फुलासारखीच.
ओके. सेम तुला प्रश्न.
मला रेश्मा करायला आवडले असते.
हा, मग आता रेश्माचा डायलॉग पण झाला पाहिजे.
एक डायलॉग सांग, मला आठवना झालं. येते.
मैत्रीत विश्वास महत्वाचा असतो.
मैत्रीत विश्वास महत्वाचा असतो अभ्या.
बाकीची पोरं काय बी म्हणली तरी आपण आपल्या mitra विश्वास ठेवायचा असतो.
आपल्या
बाकीची माणसं काय बी म्हणली.
ना, मैत्रीत विश्वास असायला पाहिजे केवढा. चार लोक नाही नाही, डायलॉग कसा आहे ना, डायलॉग तसा आहे.
हा, मग केवढा मेन आहे का?
थांबा, आपण आपल्या मनाचं ऐकावं, दुसऱ्याचं ऐकू नये.
डायलॉग संपला.
विषय संपला. असंच आहे ना काहीतरी?
ही अशी
नाही, वेट वेट.
नाही ना <laughs> नाही.
बोलते रेश्मा.
विश्वास महत्वाचा असतो केवढा. चार लोक म्हणले म्हणून आपण बी विश्वास नसतो ठेवायचा. आपल्या माणसामागं ठाम राहायचं असतं.
असंच सेम. 1 2 3 ऍक्शन.
मैत्रीत विश्वास महत्वाचा असतो केवढा. चार माणसं म्हणली म्हणून आपण आपल्या माणसाच्या काय हा.
होऊ शकत.
स्टार्टिंग.
मधुकरला नाही आवडलं.
ओ मॅसी यार.
बर चल.
हा,
हा, काय होतं रेश्मा?
मैत्रीत
चार माणसं म्हणली म्हणून आपण विश्वास नसतो ठेवायचा, तर आपल्या माणसामागे ठाम उभं राहायचं असतं.
स्टार्ट.
मैत्रीत विश्वास महत्वाचा असतो केवढा. चार माणसं म्हणली म्हणून आपण विश्वास नसतो ठेवायचा. आपण आपल्या माणसाच्या मागं ठामपणे उभं राहिलं पाहिजे.
Very good. हा, नंतर आपण सगळ्यांसाठी एकत्र टाळ्या वाजवूया. तुला कोणतं पात्र करायचं?
रेश्मा.
रेश्माच. रेश्मा, तुला तगडी कॉम्पिटिशन आहे.
तिचं मला एक डायलॉग आवडलेला की आपल्याला कुणीतरी आवडण्यापेक्षा आपल्याला
कुणाला तरी आपण.
हां, आपल्याला कुणीतरी आवडण्यापेक्षा आपण कोणाला तरी आवडतं हे का म्हणजे हां, असं काहीतरी आहे ना?
माणसाला कळत नाही ते ना.
आपल्याला कोण आवडतं ह्यापेक्षा आपण कोणाला आवडतो ह्याचा विचार लोक का नाहीत करत.
हां, आपल्याला कुणीतरी आवडतं यापेक्षा आपण कुणाला तरी आवडतो हा विचार का करत नसतो आपण?
व्हेरी गुड. असू शकतो असं, अशी पण रेश्मा असू शकते. आता संयोगिता, कोणतं पात्र?
मला रेश्माच आवडेल.
नाही, रेश्मा व्यतिरिक्त.
<laughs> मधुकर.
मग आता मधुकरचा एक डायलॉग.
झाटलीन सरदारचं काय ते?
तू अशी घेतला.
नाही, नाही, त्याच्या पुढचं.
गावाचं नाव लक्षात.
हम्म हम्म तेव्हा येते. गावाचं नाव ध्यानात ठेवायचं. वेखंडवाडी.
Very good. पण तुम्ही जे पात्र साकारताय ते फार उत्तम साकारताय आणि तेच साकारा, काही एक्सपेरिमेंट करायला जाऊ नका. पण आता शाळेची किती आठवण येते, कारण का शाळेचे कपडे, सगळं शाळेचं. तू कितवीला आहेस केवढा?
आता आठवीला जाईल मी.
ओके, तू
फर्स्ट इयरची एक्झाम झाली, आता सेकंड इयरला.
टीवायला जाईन आता.
टीवायला जाशील
हो.
आता 12वीला जाईन.
12वीला. मग आता पुन्हा एकदा आता केवढाला जरा बाजूला राहू दे, कारण का ती आपल्यात सगळ्यात लहान आहे. शाळेत असल्यासारखं वाटतं, कारण का प्रत्येक दिवस तुमचा या कपड्यात जातो, या शाळेत जातो. असं वाटतं की काहीतरी मिस केलंय आयुष्यात आणि आपण इथे पुन्हा जगतोय.
हो, खूप वाटतं, कारण की आत्ता जी आपण मस्ती वगैरे करतोय ती शाळेत कधीच नाही केली. हे सगळं बघून ते खूप आठवतंय की बाबा हे केलं असतं तर अजून आपल्याला मज्जा आली असती, आपण हे करायला पाहिजे होतं, आपण शाळा सोडून आपल्या मित्रांबरोबर कुठेतरी जाऊन बसायला पाहिजे होतं, मस्ती वगैरे करायला पाहिजे होती. आठवतं ते सगळं.
आमची पण शाळा हायस्कूलची सेम अशी होती, डोंगरातच होती. म्हणजे सगळं झाले, म्हणजे इथं जे करतो ना सेम सगळं शाळेत केले. असं वाटतं परत ते दिवस यायला पाहिजेत. खूप भारी वाटतं. अजून आठवलं तरी असं कधी कधी इमोशनल व्हायला होतं.
हे सगळं केलंय शाळेत, पण आता ते परत करून असं वाटतंय लहानच आहे. दीदी मला बालिश म्हणते, कारण मी खूप <laughs> बालिशपणा करते. म्हणजे छोट्या-छोट्या गोष्टीत मला असं जास्त राहता येत नाही असं. प्रत्येक गोष्ट आली तोंडात बोलून टाकते, काही विचार करत नाही पुढच्याला. दीदी मला म्हणते, "जरा शिवानी लहान बाळ आहेस का अजून पण आता <laughs> गेलीस की फर्स्ट इयरला." पण मला आवडतं असंच राहायला, काय आहे ते स्पष्ट.
Very good. पण आता तू आता आठवीत जाणार आहेस, तर इथे जी मजा केली ती काय शाळेत करणार आहेस?
केले, भरपूर मज्जा केली. अजून पण मज्जा करणार आणि असं वाटतंय की मी परत नर्सरीमध्ये जावं, परत नर्सरी, ज्युनियर, फर्स्ट, परत ते परत रिवाइज करावं.
खूप मस्त. पण तुम्ही चौघी फार उत्तम अभिनय करताय, मुलांपेक्षा जास्त छान अभिनय तुम्ही करताय असं म्हणायला हरकत नाही. प्लीज कॅमेरा पॅन करा, फक्त तोंड बघा त्यांची.
तोंड बघा,
<laughs> बरं, पण या सगळ्यांसोबत मला गप्पा मारून फार मजा आली आणि तुम्ही खूप मेहनत करताय आणि मला विशेष कौतुक करावं असं वाटतं की फक्त अभिनय नाही करत आहेत, सगळी कामं करतायत. तुम्ही प्रोडक्शनचीही कामं करताय, तुम्ही जेवणही वाढताय, तुम्ही खाऊही घालताय आणि ॲक्टिंगही करताय. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं खूप अभिनंदन. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता गर्ल गँग सोबत घेते तुमचा निरोप. बाय.
नमस्कार. आपली आठवी ही वेब सीरिज संपली असली तरी
आम्ही घेऊन येतोय दहावी.
तोपर्यंत नक्की बघा
आमची पुढची वेब सीरिज
आणि itsmajja YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.